सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA news चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सतीश शेठ मालू यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सांगली, मिरज आणि कुपवाडच्या औद्योगिक क्षेत्राचा नावलौकिक वाढवणारा उद्योग समूह उमेद सायजर्स आणि उमेद ग्रुप, MIDC Kupwad, तालुका मिरज, जिल्हा सांगली. राजकारणात, समाजकारणात पैशानं श्रीमंत असलेली माणसं पावलोपावली भेटतात, मात्र मनानं श्रीमंत असलेली माणसं भेटणं अवघड असतं. गावगाड्यात पूर्वीच्या काळी अत्यंत हलाखीची परिस्थिती होती. अशा काळात गोरगरिबांना मदत करणाऱ्या आणि गावात बऱ्यापैकी परिस्थिती असणाऱ्या लोकांना गरीब लोक देवदूत मानत असत. अलीकडच्या 30 ते 40 वर्षात परिस्थिती बदलली आणि खेड्यापाड्यात गावगाड्यांमध्येही लोकांची परिस्थिती बऱ्यापैकी सुधारू लागली. मात्र आजही आपल्या देशात अनेक गावं अशी आहेत की जिथं गोरगरीब कुटुंबाची संख्या आजही मोठ्या प्रमाणात आहे. देशात श्रीमंतांची संख्या वाढली असली तरी गरिबांकडे लक्ष देणारे श्रीमंत खूपच कमी असतात. ज्यांच्याकडे मनाची श्रीमंती असते असे लोक तर क्वचितच पाहावयास मिळतात. अशा परिस्थितीत आपल्या राज्यात, देशात, जिल्ह्यात अनेक असं समाजकारणी, राजकारणी लोक आहेत की जे गोरगरीब समाजाच्या मदतीला सदैव तत्पर असतात. हे लोक निव्वळ पैशानं श्रीमंत नसतात, तर त्यांच्या मनाची श्रीमंती फार मोठी असते आणि अशा मनानं श्रीमंत असणाऱ्या लोकांना देव नियती कधीच काही कमी पडू देत नाही. सांगायचं तात्पर्य इतकंच की सांगली जिल्ह्याच्या दुष्काळी भागात गणल्या जाणाऱ्या खानापूर आटपाडी तालुक्याच्या सीमेवर तीर्थक्षेत्र खरसुंडी गावच्या पश्चिमेत 7 ते 8 किलोमीटर अंतरावर मेंगाणवाडी नावाचं एक छोटंसं गाव आहे. निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या या गावात पूर्वी मेंढी पालनाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालायचा. कालांतरानं गावातील सुपुत्र उद्योग, व्यवसाय, नोकरीनिमित्त बाहेर पडले आणि त्यांनी उत्तम अशी प्रगतीची अनंत शिखरं गाठली. आज त्यांनी आपल्या मातीशी नाळ त्यांनी कायम असली तरी त्यांनी कधी स्वतःला गावचा विसर पडू दिला नाही. गावावर अनेक जण सदैव प्रेम करत असतात. बाहेरच्या ठिकाणी असलेल्या माणसाला गावाबद्दल आपुलकी असणं ही सर्वसामान्य गोष्ट असली तरी गावात राहूनच गावची सेवा करण्याचं, गोरगरिबांच्या मदतीला सदैव धावून जायचे, समोर अडचण घेऊन आलेल्या माणसाला त्यातून कसं बाहेर काढता येईल यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करायचं, याचं उत्तम उदाहरण म्हणून मेंगाणवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते गणेशदादा जाधव यांच्याकडे पाहता येईल. सदैव शेतीत रमणारा आणि गावकऱ्यांच्या मदतीला प्रत्येक अडीअडचणीला धावून जाणारा एक सच्चा कार्यकर्ता नेता म्हणून गणेशदादा जाधव यांनी परिसरातील अनेकांच्या मनात घर केलंय. स्वतः शेतीवर जीवापाड प्रेम करणारा हा माणूस आपली परिस्थिती कितीही चांगली असली तरी मातीशी नाळ कायम जोडून आहे. शेतीत बैल झुंपण्यापासून तर ट्रॅक्टरचा वापर करून ती पिकाऊ करण्यासाठी गणेशदादा जाधव यांनी केलेले प्रयोग आज या परिसरात कौतुकाचा विषय ठरतीये. ज्या डोंगराळ खानापूर आटपाडी तालुक्याला डोंगरी तालुके म्हणून गणले जाते, त्याच दोन्ही तालुक्यांच्या सीमेवर खडकात टोमॅटो, ढबू मिरची आदी विविध फळभाज्यांची लागवड करून आधुनिक पद्धतीनं शेती पिकवण्याचं कौशल्य गणेशदादा जाधव यांनी सिद्ध करून दाखवलंय. त्यांनी खोदलेले शेततळे हे दुष्काळी भागातील पाण्याचं महत्त्व दाखवून देणारे आहे. ढबू पिकाची लागवड असो अथवा टोमॅटो पिकाची लागवड असो, त्यातून फायदा कितपत मिळतो यापेक्षा अनेकांच्या हाताला काम मिळते यात समाधान मानणारा गणेशदादा यांच्यासारखा शेतकरी आदर्शच म्हणावा लागेल. कितीही असले तरी आपण भले आणि आपली परिस्थिती भली असा बाणा उराशी बाळगून स्वार्थी प्रवृत्तीनं अनेक जण वागत असतात. मात्र गणेशदादा जाधव सारख्या माणसानं आज मेंगाणवाडी आणि परिसरात अनेक कुटुंब मदतीचा आधार घेऊन उभी केली आहेत. आज गावोगावी शेजाऱ्यांमध्ये पाण्यावरून भांडणं होत असल्याचं चित्र असताना या फाकड्यानं स्वतःच्या कुपनलिकेचं पाणी गावाला मोफत दिलंय. कारण गावासाठी असणारी पाणी पुरवठा योजना पूर्ण होऊ शकत नाही, त्यामुळे गावातील लोकांना घर खर्चासाठी पाणी मिळणं मुश्किल असताना गणेशदादा जाधव यांनी स्वतःच्या कुपनलिकेचं पाणी गावात ज्यांना गरज आहे अशांना मोफत देण्याचं पवित्र कार्य केलंय. आणि खरोखरच असं निस्वार्थी काम करणारा माणूस खऱ्या अर्थानं गावासाठी गरजेचा आहे. गणेशदादा जाधव यांनी आजपर्यंत कधीच राजकीय स्वार्थ ठेवून कुठलंही काम केलं नाही. मात्र गावातील सर्वसामान्यांची कामं व्हावीत यासाठी ते माजी आमदार सदाभाऊ पाटील यांच्यापासून वैभवदादा पाटील यांच्या संपर्कात कायम आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून गावासाठी काय करता येईल यासाठीही ते धडपडत असतात. माणूस स्वतःसाठी जगू शकतो, मात्र आपलं जगणं दुसऱ्यांसाठी कामी लागणं हे खऱ्या अर्थानं आयुष्याचं सार्थक आहे. हेच गणेशदादा जाधव यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. त्यांच्या मनात गावाविषयी अत्यंत आपुलकी, प्रेम आहेच, ते वेळोवेळी दिसूनच आलं आहे. मात्र खऱ्या अर्थानं अशा समाजासाठी झटणाऱ्या व्यक्तिमत्वाला समाजानं आणि गावकऱ्यांनी, वरिष्ठ राजकीय नेत्यांनी सदैव त्यांच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवणं महत्त्वाचं आहे असं सांगावेसं वाटतं. कारण ऐन गणेशोत्सवात मेंगाणवाडीसाठी झटणाऱ्या या गणेशदादाची दखल घ्यावी वाटली.